नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी हा नवीन शासन निर्णय जाहीर पाहून व्हाल तुम्ही आनंदी. जाणून घ्या कोणता शासन निर्णय आहे याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही विभागात शिक्षक, लिपिक, अभियंता किंवा अधिकारी म्हणून कार्यरत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारकडून तीन महत्त्वाचे नवीन शासन निर्णय जाहीर करण्यात आले आहेत, जे तुमच्या नोकरीच्या अटी, वेतन आणि कार्यपद्धतीवर थेट परिणाम करणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या तीन नव्या जी आरचा सविस्तर व सोप्या भाषेत आढावा घेणार आहोत. शासन निर्णय एक, पदोन्नती धोरणात महत्त्वपूर्ण बदल. मित्रांनो, यापूर्वी फक्त सेवाज्येष्ठतेच्या आधारे पदोन्नती दिली जात होती, मात्र आता या नव्या जी आर नुसार कामगिरी, कौशल्य व कार्यक्षमता या गोष्टींनाही समसमान महत्त्व देण्यात येणार आहे. त्यामुळे प्रामाणिक व मेहनती कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे मुद्दे असे आहे की आता वार्षिक मूल्यांकन अहवाल, प्रकल्पात दिलेले योगदान व नवकल्पना विचारात घेतले जातील. विशेष प्रशिक्षण कार्यक्रम पदोन्नतीसाठी अनिवार्य असतील. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? जर तुम्ही चांगले काम करता आणि नवीन कौशल्य शिकण्याची तयारी ठेवता तर हे धोरण तुमच्यासाठी उत्तम संधी निर्माण करेल. दुसरा शासन निर्णय आहे वेतन रचनेत सुधारणा. मित्रांनो, राज्य सरकारने विविध भत्त्यांमध्ये बदल करत एकूण वेतनात वाढ करण्याचा जी आर लागू केला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या हाती अधिक रक्कम येणार आहे. महत्त्वाचे मुद्दे आहे महागाई भत्ता म्हणजे डी ए दोन टक्क्याने वाढवण्यात आला आहे. तांत्रिक भत्ता, तांत्रिक पदावरील कर्मचाऱ्यांना दरमहा दोन हजार रुपये, नवीन भत्ता आणि प्रवास भत्ता, प्रवासासाठी देण्यात येणाऱ्या भत्त्याचे दर सुधारण्यात आलेले आहेत. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? जर तुमचं काम प्रवासाशी संबंधित असेल किंवा तांत्रिक कौशल्य वापर करत असाल तर तुमच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होणार आहे. शासन निर्णय तीन, लवचिक कामांचे तास. कामकाजातील लवचिकता आणण्यासाठी सरकारने फ्लेक्झी टाइम प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे कर्मचारी स्वतःच्या वेळेनुसार कार्यालयीन वेळ ठरवू शकतात. महत्त्वाचे मुद्दे, सकाळी आठ ते रात्री दहा या वेळेत कर्मचारी कार्यालयात प्रवेश करू शकतात, जर त्यांनी पूर्ण कामाचे तास पूर्ण केले तर. काही निवडक विभागांमध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट वर्कची सुविधा दिली जाणार आहे. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? तर तुम्हाला कौटुंबिक जबाबदाऱ्यांसोबत नोकरी सांभाळावी लागते, तर ही लवचिकता, हे लवचिक वेळ तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरेल. यामधून काय शिकायचं आहे? मेहनत करणाऱ्यांना आता बढतीची उत्तम संधी, पगारात आणि भत्त्यांमध्ये थेट वाढ, कामकाजाचे लवचिक वेळापत्रक आता शक्य, नवीन धोरण अधिक पारदर्शक आणि कर्मचारी केंद्रित. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून हे जी आर प्रभावी. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.